तिथं फोटो काढले माझे हे गळ्यात
सगळं दाखवायचं.
तिने आपला आवरला, तिने आमचा आवरायला आली.
आणखी
इलेक्शनला उभा करायची तिला.
नाही वाढ, ते म्हणते वाढीव तू. कुठनं वाढवील ग? बायका झटल्या आता तिथं नी. पूजा जावा की तुमचं पुजलेला. इथं पूजा की तर तिथं.
आज आमची वटपौर्णिमा साजरी होते आणि ह्या आमच्या मनीषाताई
मग त्यात घालत नाही मी. होय.
आणि ती आमची नवीन नवरी पायल.
नको दे ताटात.
नाही हम्म.
व्हिडिओ करायला युट्यूबला टाकायला,
आणि असं करतात गावा गावाला.
थांबून उघ उघडान छाया का
युट्यूबला टाका व्हिडिओ करायला.
ह्या पाणी पितायत, ताण लागले.
ते घेऊन ये माझी पानं.
आले
आता आलं पाणी पिकायला युट्यूबला, युट्यूबला टाका आता.
नारळाचं पाणी पितायत, भूक लागले. तुम्ही पण येणार याच्यात आणि राधी पण येणार. आणि
तू पाणी पी, मी
पळते कशी. अगं ये बत्ती बत्ती लकड. हो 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 तेच. स्टॉप कर.
भाळी राहू दे रे देवा माझ्या टिळा कुंकवाचा, सात जन्माचा सोबती पतिदेव रघुनाचा, सात जन्माचा सोबती पतिदेव रघुनाचा. चल सयानो जाऊया दान मागूया वडाला, आली वट पौर्णिमा ग चला पूजूया वडाला. आला आनंदाचा आज आला क्षण सोबतीला, आली वट पौर्णिमा ग चला पूजूया वडाला. चल सयानो जाऊया दान मागूया वडाला, आली वट पौर्णिमा ग चला पूजूया वडाला. आला आनंदाचा आज आला क्षण सोबतीला, आली वट पौर्णिमा ग चला पूजूया वडाला.
आता रहावे ना धीर, जीव जाई हरकून, धनी माझा ग सोबती राहू देवा जन्मभर, धनी माझा ग सोबती राहू देवा जन्मभर.
चांदीच्या ताटात सोन्याची सुपारी, संदीपरावांचं नाव घेते, वड पूजायला आले दुपारी. घेत आहेत आमच्या आई. चल.
गांडू कुठून बांधला गोळा, नागर कुठून उघडला डोळा, नागर पश्चिमीची निवडतो डाळ आला दसरा माळ, दुसऱ्या माळात लोटतो सण होईल दिवाळी आहे ना दिवाळा पुसतो आरती आली सक्रात नेमती, सक्रात पुसतो पाट आला शिमगा गजघाट, शिमग्याला पुसतो घोडी आली किती लाडी, कितीला घातला आळ, बिंद्राला पाची फळ, बिंद्राला पुसतो बैल, आज महिन्यान वर्ष यात्री होईल. मारुती पाटलाचं नाव घेते. आज वर्षान आज वर्षान वर्ष यात्री होईल.
घेणार आहेत.
ग ग गणपती स स सरस्वती, मारुती पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, सुनील पाटलांचं नाव घेते, वड पुजते वेळी.
ओके. घ्या घ्या.
एवढं नाही राहीत.
नाही घ्या एक बार कसं.
नाही ग म्हणायचीच बाई.
छोट छोट.
नाही तू.
हा घेत आहेत. लवकर लवकर.
नाही.
हा.
झिन झिन जिन्यात उभा राहिलो मिन्यात, लाल चुळी अंगात गुलाल भांगात, तशीच गेलो पाटील आळी. पाटील म्हणाला नाव घे मुली, नाव कसलं हळदी कुंकवाचं. अशोक पाटलांचं काय ग? भरलं ताट काटो काट, आणि अशोक पाटलांचं नाव घेतो समय लावा तीनशे साठ.
मस्त.
कणकण कुदळी म्हणून माती चितरल्या भीती उतरल्या खांब खांब केळीचं नाव
मोठ्यान घ्या.
आणि सोन्याचे पणी वर्ण पडते पंच अमृताचं पाणी, आत बसली पांडुरंग तोरसकरची राणी.
हा स्टॉप केलेला.
वडाला घालते फेर, विष्णूला करते श्रुती, बबनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
एकादशी दिवशी विठ्ठल आले तुळशी, संभाजी पाटलाचं नाव घेते, वडाची पूजा करते आणि दिवशी.
वा. ह्या मेन.
मंगला तू इकडे का आली?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी आणि सागर पाटलांचं नाव घेतो अ, वड सावित्रीच्या दिवशी.
वा वा वा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, नामदेव तोरसकरांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान.
अरे वा वा वा. इकडे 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 जसा कॅमेरा फिरतोय.
चांदीच्या ताटात सोन्याच्या केळी, बंडू पाटलाचं नाव घेते वडसावित्री पुसते वेळी.
पहाटेच्या वेळी उमळली कळी, राजाराम पाटलाचं नाव घेतो वड पुसते वेळी.
काय ते नदीच्या काठी दह्याची वाटी, ज्योतिबा पाटलांनी आणली संसारासाठी.
आता आमची नवीन नवरी नाव घेणार आहे. ए, पळायची.
पूजा केली लक्ष्मीची, आरती केली गणपतीची, अमृतरावांसारखे पती मिळावे म्हणून वाट पाहिली सात जन्मांची.
वा वा. मी घेतलं की पहिलाच.
त्याच्या पुढचं आहे.
पुढचा जरी असं थांब की मुला.
काय लागलं आलीत का सगळ्यांची नाव?
बघ माझं स्माईल आधी.
माझ्या होय.
हे करायचं नाही.
तू ठेवून दे ताटात आणि परत दुसरं घे आणि तुझं दुसऱ्यांना दे. मी नाव नाही मगाशी भांडी
तुम्ही घाबरले तर मी नाव घ्याय घाबरलो.
घाबरायचं नाही आता.
धर साक्षी.
घाबरायचं.
वाण घ्या की काय.